चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत कमी साहित्यात तिखट रव्याच्या शेवया. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी येथे स्क्रीनवर दिलेलं आहे. तसेच येथे मी एक वाटी रव्याच्या शेवया घेतलेल्या आहे आणि एक कांदा घेऊन त्यांचे सालटे सोलून घेतल्यानंतर त्यांना येथे बारीक चिरून घेण्यास सुरुवात केलेली आहे. कांदा छान बारीक चिरून झाल्यानंतर येथे चार हिरव्या मिरच्या घेऊन त्यांना मध्यभागी चीर लावून घेतल्यानंतर त्यांचे येथे मीडियम कापे करून घेण्यास सुरुवात केलेली आहे. तसेच कढईमध्ये दोन चमचे तेल छान गरम झाल्यावर त्यामध्ये कढीपत्ता, थोडेसे शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या घालून घेऊन त्या येथे छान स्लो गॅसवर फ्राय करून घेतलेल्या आहेत. हे सर्व जिन्नस छान फ्राय झाल्यावर त्यामध्ये लसूण पाकळ्या सुद्धा येथे छान कलर चेंज होतोपर्यंत फ्राय करून घेऊन त्यामध्ये कांदा सुद्धा तेल सुटेपर्यंत छान येथे फ्राय करून घेतलेला आहे. यामध्ये पाव चमचा हळद, हाताच्या मेजरमेंटने एक वेळा मीठ घालून घेऊन हे सर्व जिन्नस यामध्ये छान मिक्स झाल्यावर या सर्व जिन्नसला जेव्हा साईडने छान तेल सुटायला लागते तेव्हा आपल्या रव्याच्या शेवयांना छान चव येणार आहे असे आपण समजावे. यामध्ये एक वाटी रव्याच्या शेवया घालून घेतल्यानंतर त्यांना सुद्धा आपल्याला येथे खमंग वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तसेच ज्या वाटीने येथे रव्याच्या शेवया मोजून घेतलेल्या होत्या त्याच वाटीने एक वाटी पाणी यामध्ये घालून घेऊन या मिश्रणाला जेव्हा छान उकळी फुटायला सुरुवात होते आणि जेव्हा हे मिश्रण छान घट्टसर होतं तेव्हा आपल्या येथे रव्याच्या शेवया छान शिजल्या जातात. एक वाटी रव्याच्या शेवयांना एक वाटी पाणी या मेजरमेंटने आपल्या रव्याच्या शेवया छान उत्तम प्रकारे शिजल्या जातात. इथे आपल्या रव्याच्या शेवया छान घट्टसर झालेल्या दिसत आहे. त्यावर कोथिंबीर घालून घेऊन इथे आपल्या कमी साहित्यातील तिखट रव्याच्या शेवया बनवून तयार झालेल्या आहे. या शेवयात लहान मुलं सुद्धा खूप आवडीने खातात. दिसतायत ना छान? अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.